नमस्कार मित्रांनो, आज आपण वर्ष दोन हजार नऊ मध्ये झालेल्या एका शुगर कोटेड स्कॅम अर्थातच अगदी गोड घोटाळ्याविषयी बोलणार आहोत. गोड घोटाळा म्हणजे दोन हजार नऊ साली झालेली साखरेची कृत्रिम दरवाढ. दोन हजार नऊ या वर्षी तत्कालीन कृषी मंत्री आणि भावी पंतप्रधान बनण्याचे स्वप्न पाहणारे महाराष्ट्रातील साहेब यांच्यावर झालेल्या आरोपांच्या बद्दलची ही एक कहाणी. हा स्कॅम किंवा घोटाळा इतका गोड होता की या निर्णयामुळे व्यापारी आणि आयातदार नावांच्या मुंगळ्यांची चक्क लॉटरीज लागली. देशाच्या शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा स्वतःला शेतकऱ्यांचे कैवारी म्हणणाऱ्या या कृषी मंत्र्यांनी दलालांच्या मदतीने हडप केला. इन्स्टिट्यूशनल करप्शनचं आणखीन एक उदाहरण दोन हजार नऊ साली घडलेली घटना. तत्कालीन कृषी मंत्री यांच्यावर साखरेचे भाव मुद्दामून वाढवण्याचे आरोप झाले. भाववाढीमुळे साखर आयातदारांना लाभ व्हावा म्हणून कृषी मंत्री यांनी कृत्रिमरित्या साखरेचे दर हे पन्नास रुपयापर्यंत वाढवण्यास मदत केल्याचे आरोप झाले. हे आरोप होते किंवा सत्य या विषयाची अधिक माहिती घेऊ म्हणजे कसं की तुम्हाला सुद्धा निर्णय घ्यायला सोपं जाईल. दोन हजार नऊ तत्कालीन कृषी मंत्री हे परदेश दौऱ्यावरून परत आले आणि त्यांनी भाववाढीबाबत खूपच नाटकीयरित्या परदेशातील साखर कारखान्याची कथा ऐकवली. ते म्हणाले की इतर देशात दररोज पंचवीस हजार टन ऊसाचे गाळप करणाऱ्या कारखान्यात आपल्या तुलनेत कमी कामगार लागतात, त्यामुळे तिकडे साखरेचे दर कमी आहेत. परंतु विकसित देशातील परिस्थिती आणि भारतातील परिस्थिती याचा अभ्यास न करता जनतेची दिशाभूल करणारी वक्तव्य करणे ह्यात यांचा हातखंडाच आहे. हं, स्वतःला शेतकऱ्यांचे तारणहार समजणाऱ्या ह्या नेत्याने मनमानी निर्णय घेऊन साखरेचा दर तब्बल पन्नास रुपये करून आयात दलालांचा आणि व्यापाऱ्यांचा फायदा केला. त्यांच्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात साहेबांच्या कृषी धोरणामुळे बळीराजा बिचारा बळी गेला.